आता खूप सारी लोक माझ्याकडे म्हणजे व्हिडिओची माहिती वगैरे घेतात, खूप सारे प्रश्न वगैरे जे काय असतील त्यांचं ते विचारतात. तर माहिती सांगायलाही मला काय हरकत नसते किंवा ह्या मेंढी पालनामध्ये मी मोठा आहे किंवा माझ्याकडे जास्त नॉलेज आहे अशा काही गोष्टी नाहीत. तर हे जे मेंढीपालन आहे आपलं, त्याच्यामध्ये मी एक मुंगीसारखा आहे. मेंढीपालन खूप मोठं आहे, मी फक्त एक मुंगीसारखा आहे. आणि मुंगी कसं तिचं काम करत असते नेहमीप्रमाणे, तसंच आम्ही नेहमीप्रमाणे आमचं काम करत असतो. आणि त्याच्यातनं जे आम्हाला वाटतं की नाही हे चांगलं आहे मेंढीपालनासाठी, त्याचं व्हिडिओ आम्ही बनवतो. आता बघा, काल माझ्याकडनं एक चूक झाली. आपण वातावरणाचा अभ्यास म्हणतो ना, मी नेहमी सांगत असतो, आम्ही जोपर्यंत तुम्हाला वातावरणाचा तुमचा अभ्यास येत नाही तोपर्यंत तुम्ही काही असं करायचं नसतं. तसंच आमच्याकडनं काल एक चूक झाली. सर्व प्राण्यांना जंताचा डोस दिले होते, जंतनाशक केलं, 2.5 महिन्याच्या वरती झाले होते जंताचं औषध देऊन लहान मोठे सगळ्यांना. आणि एवढा फटका बसला की 5 प्राणी सिरियस झाले. आता तुम्ही म्हणाल की असं कसं काय झालं? आता जंताचा डोस जास्त झाला असता तर सगळ्यांनाच झाला असता, काहीच प्रॉब्लेम आला नसतं. तर ह्यातल्या फक्त 5 ज्या फिमेल आहेत ह्या मोठ्या, त्या फिमेलांना त्रास झाला. ह्या पिल्लांना नाही त्रास झाला कुठल्याच, म्हणजे बाकीच्यांना नाही, पण 5 फिमेलला एवढा सिरियस त्रास झाला. सुरुवातीला एकला त्रास झाला, नंतर 2, 3, 4 अशा 5 फिमेल एकदम कालपासून आजपर्यंत एकदम शांत झाल्या आता. आणि जीवाचं म्हणजे हेच उडून गेलं, धडकीच भरून गेली की आता नक्की करायचं काय. जर बरं यूट्यूबला शोधलं तर त्याच्यात पण ऑप्शन नाही की बाबा जंताचा डोस जास्त झाला तर काय करता येईल. बरं एवढं पण कळतं की टेम्परेचर चेक केलं तर टेम्परेचर पण नॉर्मल यायला लागलं, पण प्राणी खायलाच मागे ना, तर आता काय करायचं? तर नंतर मग थोडं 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 सॅटिस्फाय होत गेलं की हे जंताच्या डोसामुळे झालं नाही, तर जंताचा डोस तुम्ही चुकीच्या वेळेत दिला त्याच्यामुळं झालं. आता खूप सारे लोकं म्हणतात ना, द्या जंताचा डोस, काय होत नाही, सकाळचा अनुशेपोटी द्यायचा असतं, असं करा. अरे बाबांनो, जर असा आबाळ असेल ना, असं काय केलं ना, दारू कशी झिंगती, जर काय पोटात नसेल आणि दारू पेली की माणसाला कसं जास्त गरगरतं, तसं त्यांची परिस्थिती झाली. आबाळाचं वातावरण असतं आणि त्याच्यामध्ये आपण जंताचा डोस दिला त्यांना. जंताचा डोस बरोबर होता, पण जे वातावरण होतं ना त्याच्यामुळे त्यांना त्रास झाला. आणि असं म्हणजे हे शिकायला भेटतं आम्हाला. आता आपल्याकडे काय डॉक्टर नाही ना, ट्रेनिंग नाही ना, आपलं काही नाही, पण आपल्याला ह्या गोष्टी जेव्हा चुकत्यात आणि त्या आपल्याला समजत्यात, त्या मात्र 100% आपल्याला कामाला येतात. अशा पद्धतीनं हे मेंढीपालन चालतं. आपलं मेंढीपालन मोठं आहे किंवा मी मेंढीपालनात मोठा आहे अशी काहीच गोष्ट नाही, पण आमच्याकडे चुका होतात, आम्ही त्याला दुरुस्त करतो. आता हे जे काही चाऱ्याचं भानगड आहे, आता आमच्या गावाने तुम्ही बघाल, तुम्ही म्हणाल की ह्यांना खायलाच घालत नाही तुम्ही, तर खायला घालत नाही असं नाही, तर खायला घालतो, पण आम्ही काय करतो की वायाला 1 किलो जाईल असं काही घालत नाही. आता तुमच्याकडे कसं आहे, मुबलक आहे त्यामुळे तुम्हाला काय वाटत नाही. आता आमच्याकडे कसं आहे, कंजूसपणाचं काम आहे, आमच्याकडे तेवढ्या पद्धती आहेच नाही, तर तुम्हाला देणार काय आणि ह्यांना खायला घालणार काय? म्हणून आम्ही काय करतो, लिमिटेशन.
बोलतात ना, लिमिटमध्ये खायला घातलं पाहिजे, तसं लिमिटमध्ये आम्ही त्यांना खायला घालतो. जास्त पण नाही आणि कमी पण नाही, जेवढं लिमिट असेल तेवढ्या लिमिटमध्ये खायला घालणे म्हणजे चकाचक करून ठेवणे. आता तुमच्या पद्धतीतनं जर घातलं असतं तर त्यांनी खाल्लंच नसतं, काही जरी केलं असतं ज्वारीचा कडबा तर त्यांनी खाल्लाच नसता. आणि तुम्ही पण मेंढी पालन करताना ना बारीक बारीक गोष्टींचा विचार करायचा, मोठ्या गोष्टी सोडूनच द्यायच्या. मोठ्या गोष्टी आपोआप होतात, मोठ्या गोष्टींना काय विषय नसतो. फक्त बारीक गोष्टी म्हणजे कसा चारा बचत कशी करता येईल, मॅनपॉवर कशी वाचवता येईल, कारण हे म्हणजे भविष्यातले एवढा प्रश्न वाढणार आहेत नाही ह्या मेंढी पालनात. मॅनपॉवर आणि चारा ह्या दोन गोष्टी चांगल्या वाढणार आहेत. त्याच्यापेक्षा सुरुवातीलाच करताना कसं होतं आहे, संख्याबळ वाढवण्यापेक्षा यंत्रणा वाढवा. मी नेहमी सांगत असतो, यंत्रणा वाढवली की काम सुरळीत होतं. त्याच्यामुळे आता बघा सकाळपासून खायला घातले, कुणाचंच काय म्हणजे त्रास नाही किंवा ओरडणे नाही किंवा खायला नाही किंवा काय नाही, अशा काही गोष्टी नाहीत. ज्याचं त्याचं खाऊन जो तो आपला आरामशीर आहे त्या पद्धतीनं तुम्ही मेंढी पालन केलं तर काहीच होत नाही. मेंढी पालनात ह्या चुका होतात, होत नाहीत अशातली गोष्ट नाही. मेंढी पालनात चुका होतात, पण त्या चुका पुन्हा होऊ नयेत अशी जर काळजी घेतली तर 100% काहीच होत नसतं. आता आमचा चारा जर आम्ही म्हणजे चारा करतानाच एवढा बारीक विचार करतो, कारण 4 महिन्यामध्ये चाऱ्याचं नियोजन करायचं असतं. आणि जर काय तुमच्यासारखं कुट्टी जर केली आम्ही, मोठी कुट्टी जर झाली आणि ह्यांना टाकायला लागलं तर रोज 4-5 किलो जर वाया घातलं तर आम्हाला चाराही पुरणार नाही. त्याप्रमाणे आम्ही चाऱ्याचं नियोजन बारीक एकदम काटेकोरपणे, आम्ही तुमच्यासारख्या म्हणजे मोठ्या मोठ्या गोष्टींची चिंताच करत नाही, काय होईल आणि काय नाही. पण आम्ही काय करतो, बचतीच्या गोष्टी, चारा कसा बचत होईल ती एक गोष्ट करतो. दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांना झाडू बिडूचा काय त्रास होणार नाही, म्हणजे झाडू मारायला आपल्याला लागणार नाही, ते एक करत असतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ह्यांना जे पाणी वगैरे जे लागतं शेडमध्ये एकदम स्वच्छ पाणी ठेवतो आपण रोज, म्हणजे रोजच्या रोज असतं. आणि त्याच्यानुसार आता हे जी खाली बघताय सर्व पिल्लं किंवा इकडची माद्या वगैरे आहेत, कुठली काय ओरडणे किंवा काय, संध्याकाळची वेळ आहे आता ओरडायचं वगैरे काय नाही. फक्त हा राणाभाई एकटा तेवढा तडपडतो असतो, कारण त्याचं म्हणणं असतं की मला आता पिंजऱ्यातनं काढ. पण कसं आहे, काल जरा ह्यांना औषधाचं किंवा वातावरणाचे रिॲक्शन झाल्यामुळं आपण त्याला काढला नाही पिंजऱ्यातनं. त्याचं म्हणणं आहे सोड रे जरा, मला पण जरा रिलॅक्स होते. पण आपण आता त्याला सोडायचं नाही, आता त्याच्या ते 2-3 दिवसानंतर सोडू, कारण त्या माद्यांना थोडं खूप सारा त्रास झालेला काल आणि आज. आणि एवढी झोप उडली होती ना तर बेहिसाब, कारण एखाद्या प्राण्याला असतं तर ठीक होतं हो, पण 4-5 प्राण्यांना अचानकच तसं व्हायला लागलं. सकाळी एकाला तसं झालं, दुपारी बघितलं तर दोघं तशी करायला लागली, तर संध्याकाळी पाहिलं तर तिघं चौघांची लाईन लागली, मग करायचं काय? अशानंतर मग ह्या सर्व गोष्टींचं, आणि जर काय असं रिॲक्शन झाली म्हणजे तुमच्याकडं जरी झालं कोणाकडं तरी त्यावेळी काय होतं, ह्यांचं टेम्परेचर वाढत नाही. कधी पण बघायचं, जेव्हा एखादा म्हणजे आपलं जंताचं औषध जास्त झालं तर त्या प्राण्यांचं टेम्परेचर वाढत नाही, टेम्परेचर नॉर्मल असतं, घाबरायची गरज नसते. आणि टेम्परेचर नॉर्मल असताना फक्त एकच गोष्ट करायची असते की त्यांना थोडंसं रिलॅक्स करून द्यायचं एक दोन दिवस. ती म्हणजे त्यांना रिलॅक्सच समजून चालायचं एक दोन दिवस. एक दोन दिवसाशिवाय त्यांना करता येत नाही. आणि तुम्ही एकदम घाबरून जर त्यांना इंजेक्शन आणि सलाईन आणि गोळ्या काय करत बसाल तर जास्त क्रिटिकल होईल. त्यामुळं थोडंसं रिलॅक्स राहायचं. आणि शक्यतो आबाळाचं वातावरण जर असेल असं, म्हणजे आत्ता जसं दमट वातावरण, कुठलाच वॅक्सिन करू नका, कुठलाच जंताचा डोस देऊ नका, असलं काहीच करू नका. कारण काय होतं की जर काय झालंच दगाफटका तर जास्त प्रमाणात लॉस होईल. त्याच्यामुळं अशा काही गोष्टी करताना म्हणजे मला पण पहिल्यांदाच अनुभव आला हे वातावरणाचा जो अभ्यास असतो. आम्ही तर सांगत असतो चारा पिकासाठी वातावरणाचा अभ्यास, पण ह्यांनासुद्धा. आणि आज शेवटी पुन्हा पाहिलं तर म्हणजे दुपारच्या नंतर प्राणी खायला वगैरे लागले, थोडं थोडं खायला लागलेत. म्हणजे आता 2-4 दिवसामध्ये रिकवर होतील, तोपर्यंत नाही. पण वातावरण जेव्हा बदलतं तेव्हा चाऱ्याचा पण प्रश्न बदलतो आणि या प्राण्यांना पण बदलतो. म्हणून वातावरण जेव्हा आभाळ वगैरे असेल किंवा ऋतू चेंज होत असेल पावसाळ्यातून हिवाळ्यात, तेव्हा कधीच वॅक्सिन करायचं नाही किंवा त्या जंतनाशक पण करायचं नाही. ही एक काळजी मेंढीपालनात सर्वात महत्त्वाची आहे. नाहीच तर मग काय होईल ते माझं पण काल पाहिलं होतं, असं वाटलं होतं की 4-5 प्राण्यां दगावतील, पण थोडासा धीर ठेवला आणि त्या संयमातून ते प्राणी वाचवलेले आहेत. तर आता बघू शकताय नवीन खरेदी केलेली आहे दोन, आणि ते पण विजापुरी. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही विजापुरी कशाला घेतले, तर आपण लोकांना जे सांगतो ना की बाबा विजापुरीला पण नारी सुवर्ण क्रॉस केल्यावर काय रिझल्ट येतो, तर ह्यांच्यावरती आपण तो प्रयोग करणार आहे. आता ह्या दोन माद्या आणलेल्या आहेत आपण, आणि ह्या दोन माद्यांवरती आपण तो विजापुरीला नारी सुवर्ण क्रॉस करून जो काय रिझल्ट येईल तो त्या पद्धतीतनं करणार. आता त्यांची केस वगैरे आहेत आणि ती कसं आहे थोडंसं धुरा वगैरे उडलेला आहे, त्याच्यामुळं लालसर दिसत आहेत. तर 1-2 दिवसामध्ये आपण त्यांना वॉश करू. आता ह्यांचं बघा, तुम्हाला कळत असेल ह्या सगळ्यांचं एक आहे की तू त्यांची माहिती नको सांगू तर आमची माहिती सांगा, आम्ही तुझ्याकडचे परमनंट आहे. आणि ह्या शिवाबाईचं तर माहिती सांगायचं म्हणलं तर भीतीच वाटायला लागली आता, आणि त्या पद्धतीनं तो कराय पण लागलेला आहे. आता बॉडी स्ट्रक्चर बघायचं म्हणलं शिवाचं तर शिवा ऐकू शकत नाही, आणि त्या पद्धतीनं आणि दिसायला पण एकदम रावडी दिसायला लागलेला आहे शिवा आमचा. तर अशा पद्धतीनं ह्या सर्वांचं आहे. तर ह्या प्राण्यांचं म्हणजे आता ही जी दोन आणलेत आपण ह्यांना आता पुन्हा म्हणजे अजून थोड्या दिवसांनी नारी सुवर्ण क्रॉस करणार आहोत आणि त्याच्यानंतर जे येणारं प्रोडक्शन आहे ते चालणार आहे. आणि तिकडे बघू शकता आमचा बंटू शेठ काय तर WWF champion करतोय आणि तो एकटा लढतो. बघा त्याच्यामध्ये केवढी हिंमत आहे की तो बिचारा एकटा त्या सर्वांबरोबर लढाई करत असतो आणि ही बाकीची सर्व त्याच्या विरुद्ध असतात आणि तो एकटाच म्हणजे त्याची एकट्याची आर्मी आहे, तो एकटाच सर्वांबरोबर लढत असतो आणि ही बाकीची सर्व मिळून त्याला मारत असतात तरीसुद्धा घाबरत नाही. आणि आमचा शिवा आणि ही जी नारीसुवर्ण आपलं ही जी विजापुरी आपण आणलेली आहेत ना, तर आपण हे त्या किरण साहेबांकडनं आणले. किरण दादा आपल्या इकडे आले होते, त्यांच्याकडनं आणलेले आहेत. आणि त्यांनी हा प्रयोग करण्यासाठी मला दिलेला आहे की तुम्ही ह्याचा प्रयोग करा. तुम्ही म्हणता ना की ह्याला नारी सुवर्ण क्रॉस केलं तर चांगला रिझल्ट येईल, तर माझ्याकडचे हे दोन प्राणी तुम्ही घ्या आणि ह्यांना नारी सुवर्णानं क्रॉस करा आणि ह्याचा रिझल्ट कसा येईल तो मला सांगा. त्याच्यासाठी हे आपल्याकडे आलेलं आहे. आणि आता 2 दिवस झालेत आपल्याकडं, ते रुळलेले आहेत. आणि त्यांचा आता थोड्या दिवसानं नारी सुवर्णाचा म्हणजे थोडे दिवस ठेवल्यानंतर त्यांना नारी सुवर्ण क्रॉस करून आपल्याला जो काय रिझल्ट येईल तो काढायचा आहे. आणि आमच्या सर्व ही छोट्या गँगचं असं चाललं आहे की आमची माहिती सांगायची टाकून त्यांच्याशी काय सांगतोय. तर हे आपलं सर्व जे काही नारी सुवर्ण असतं किंवा हे मेंढ्या असतात माणसामध्ये लवकर मिसळतात, असं काय नाही. आणि जेवढा तुम्ही ह्यांना जीव लावाल तेवढा मात्र हे तुमच्याबरोबर चांगल्या पद्धतीनं राहतं, चांगल्या पद्धतीनं खेळतात, त्याचा काहीच प्रॉब्लेम येत नाही. फक्त तुम्हाला ह्यांची काळजी फक्त खाण्याची आणि पिण्याची आणि राहण्याची जर केली तर अजिबात काय होत नसतं. इलेक्शनचा वारं चाललेलं आहे. खूप सारी लोकं आम्हाला विचारतात तुम्ही कुठल्या पक्षात, तुम्ही कुणाला मतदान देणार किंवा ह्या सगळ्या गोष्टी विचारत असतात. तर आपला एकच पक्ष आपला म्हणजे मेंढी पालन पक्ष. तर प्रत्येकाने इलेक्शनच्या काळात आपलं नातं जपावं. आपला जो व्यवसाय आहे हा व्यवसाय हा सार्वजनिक पक्षांचा असतो, कुठल्या एका पक्षाचा नसतो. त्यामुळं काही लोक मला पण म्हणतात की तुम्ही म्हणजे स्टेटस वगैरे लावत नाही, तर आपण कुठल्या पक्षाचं स्टेटस लावू शकत नाही. मेंढरांचं 100 स्टेटस लावू, कोणी देईल त्याच्या मेंढरांचं लावू, पण कुठल्या पक्षाचं स्टेटस लावणार नाही. तर आता इलेक्शनच्या काळात तुम्ही जी काय मैत्री असेल कोणाची आपली सर्वांची ती व्यवस्थित सांभाळा. इलेक्शन 4-5 दिवसाचं असतं, नंतर 5 वर्षांनी येईल. तर जी काय आपली जीवाभावाची मैत्री असते ती मात्र व्यवस्थित सांभाळा.